चला ताई प्लीज कोण कोण म्हणतंय असं ताई कोण म्हणताय असं पिशी पुढे अमरावतीचे पालकमंत्री बावनकुळे सांगतोय की भाऊ तुम्हाला आम्ही समिती गठित करू आणि मग न्याय देऊ अन्यथा तुम्ही तुमचा आंदोलन परत सुरू ठेवू शकता वारंवार आम्ही अन्न त्या करणार नाही एकदाच मरतो आणि मग बाकीच्या जनतेला न्याय देऊन जातो जोवर आम्हाला न्याय भेटत नाही तर आम्ही आंदोलन मागे हटणार नाही शिक्षक यांना सगळ्यांना पगार आहे मोठमोठे कार्यक्रम घ्यायला दादाला वेळ आणि आमच्या बच्चू कडू साठी वेळ नाहीये दादाला उत्तर देतात काहीतरी म्हटले सांगितले दादानी दादा स्पष्ट भाषेत सांगतोय दादा तुम्हाला सांगितलंय आम्हाला वारंवार नकोय दादा नाही आता आपण अरे किती वेळा मिटिंग अशा अकरा वेळा झाल्यात तुमच्या मीटिंग आम्हाला नको आहे आम्हाला न्याय पाहिजे न्याय यावेळेस न्याय नाही दिला बच्चू रक्ताच्या उलट्या होत्या जर बच्चू आमचं दैवत आहे त्या दैवताला जर काही झालं तर आम्ही सोडणार नाही आमच्या जीवाची परवा नाही आम्हाला जर आमच्या देवाला जर काही झालं तर आम्ही आमचा विचार करत नाही आमच्या देवाला जर काय झालं तर आम्ही दादाच्या सरकारला कधीच सोडणार नाही आता तुम्हाला उचलायचं ना तर आमच्या अंतयात्रेची तयारी करून उचराय